अखिल भारतीय मराठी शंभराव्या नाट्यसंमेलनाला शनिवारपासून पुण्यात सुरुवात झाली आहे. या संमेलनाची नाट्य दिंडी पिंपरीत काढण्यात आली. या दिंडीला मराठी सिने तारकांची मांदियाळी पाहायला मिळाली. या नाट्यसंमेलनाची राज्यातील रंगकर्मी आतुरतेने वाट पाहत होते. त्यामुळे या नाट्यसंमेलनाची गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू होती. या नाट्यसंमेलनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. तर शरद पवार हे कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले पाहायला मिळाले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शरद पवार आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांचं भाषण सुद्धा झालं.
सर्वांना नमस्कार. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या शंभराव्या नाट्य संमेलनामध्ये सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार. रंगमंचावर जे सगळे ज्येष्ठ माझे मित्रमंडळी बसलेली आहेत, ज्येष्ठ मंत्रिमंडळ बसलेलं आहे. मंत्रिमंडळ म्हणजे तीनशे पासष्ट दिवसातले चोवीस गुणिले सात तास अभिनय करणारे आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ. आम्ही फक्त तीन तासच करत होते, चोवीस तास करत असतात. किती अवघड आहे, खूपच अवघड आहे. आणि हे अचानक अध्यक्षपद मिळाल्यामुळे मला अचानक मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटतंय. फक्त उत्तम गोष्ट अशी आहे, सुदैव माझं असं आहे की माझे जे सहकारी आहेत ते माझे बाप आहेत. चुकू नये, मी पहिल्यांदाच अध्यक्ष झालेलो आहे. प्रोपरायटर एखादी संस्था चालवणं आणि सेवाभावी, माझ्या मते अखिल भारतीय नाट्य परिषद ही शेगावची जशी सेवाभावी संस्था आहे तशी ही पण सेवाभावी संस्था आहे. तर सेवाभावी संस्था कशी चालवायची किंवा कशी चालवायची नाही याचं संपूर्ण ज्ञान असणारी मंडळी माझ्या आजूबाजूला आहेत, त्यामुळे आम्ही चुकणार नाही कुठल्याही परिस्थितीत याची मला मग खात्री आहे. मी दोन तीनच गोष्टी मांडणार आहेत, कारण मला ज्या गोष्टी मांडायच्या होत्या त्या अजित भोरे यांनी मांडलेल्या आहेत. म्हणजे आमच्यात काही संपर्क नाही अशातला काही भाग नाही, पण त्यांनी मांडले आहेत.
तंजावरपासून आपली ही मुहूर्तमेढ सुरू झाली, तंजावरपासून आपला हा प्रवास सुरू झाला. सांगलीला मुहूर्तमेढ झाली, काल विभागीय संमेलनाचा शुभारंभ झाला, आज शंभरावा नाट्य संमेलनाचा आपण शुभारंभ करत आहोत. कलाकारांसाठी मला असं वाटतं नाट्य संमेलन ही कलाकारांसाठी दिवाळी आहे. वर्षातून चार दिवस जी दिवाळी येते ती वेगळी, आम्हा कलाकारांसाठी नाट्य संमेलन ही दिवाळी आहे. प्रत्येक कलाकार कुठे ना कुठेतरी काम करत असतो, नाटक, सिरियल, ओ टी टी, पण हे दोन दिवस एकमेकांना जाणून घ्यायला, एकमेकांची मतं जाणून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. निदान भेटणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला वाटतं हे नाट्यसंमेलन आमच्यासाठी एक विचार निर्माण करण्यासाठी असलेली एक योग्य जागा आहे. पिंपरी चिंचवडचे जे रामकृष्ण मोरे सभागृह आहे, आज साहेब पण इथे आहेत. मी तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो की आपल्या पिंपरी चिंचवडच्या नाट्यगृहातल्या इलेक्ट्रिकचा हा इथे मांडण्याचा विषय आहे की नाही मला माहीत नाही, पण खूप वेळा मांडून झालेला आहे आणि काहीच घडलं नाही म्हणून मी आज इथे मांडतोय. पिंपरी चिंचवड नाट्यगृहातल्या इलेक्ट्रिकचं जे बिल आहे, नॉर्मली नाट्यगृह म्हटल्यावर नाटक झाल्यानंतर बेसिक रिक्वायरमेंट आहे की बसून रात्री आमचा साडेबारा पाऊणला जे प्रयोग संपल्यानंतर बसून जेवायची व्यवस्था असणं गरजेचं आहे. आम्ही अनेक ठिकाणी हातात ताट घेऊन रात्री जेवतो, तो काही प्रश्न नाही. आम्हाला नाटकाची हौस आहे त्यामुळे आम्ही ते करतो. पिंपरी चिंचवडच्या रामकृष्ण मोरे सभागृहाच्या बाबतीत असं झालेलं आहे की पूर्वी तिथे हॉल होता, आजही हॉल आहे, पण त्या हॉलचं जेवण वाढण्यासाठी पाचशे रुपये भाडं लावायला सुरुवात केलेली आहे, जे अतिशय दुःखदायक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नाट्यगृहाचं जे इलेक्ट्रिकचं भाडं आहे ते फक्त चिंचवडमध्येच नाही, पुण्यामध्येच नाही, Maharashtra तच नाही, भारतातच नाही, आशिया खंडात ज्या सगळ्यात जास्त आहे ते म्हणजे चौदा हजार रुपये इलेक्ट्रिकचं भाडं आहे, जे बाकी सगळ्या ठिकाणी अडीच ते तीन हजारच्या घरात असतं. आणि हे सांगून काही घडत नाही, त्यामुळे आज मी तुमच्यासमोर नम्र विनंती करतो सर की ह्याच्यात कृपया लक्ष घाला. बाकी पिंपरी तुम्ही भाडं किती वाढलं तरी आम्ही येणार बरं का इथे, तुम्ही किती भाडं वाढवा आम्ही येणार, कारण आमचा नाट्यरसिक इथे आहे, आम्हाला नाटकात काम करायला आवडतं आणि नाट्यरसिक इकडचा उत्तम आहे, त्यामुळे आम्ही इथे येणार, पण तुम्ही लक्ष घ्यावं एवढी विनंती आहे. आज सी एम साहेब आणि आमचे म्हणजे मी हे सगळं का करू शकतोय याचं एक एका वाक्यात तुम्हाला सांगतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आमचे माननीय शरदचंद्रजी पवार, अजितदादा पवार, आमचे सांस्कृतिक मंत्री उदय मुनगंटीवार, फडणवीस साहेब, हे पाच जण आहेत ना, हे पाच जण आमच्या मागे अतिशय भक्कमपणे उभे आहेत. आणि त्याचबरोबर आमचे जे सेक्रेटरी लेवलची जी मंडळी आहेत ती सुद्धा आम्हाला छान मार्गदर्शन करतात. त्यामुळे मला अतिशय खात्री आहे की पुढच्या पाच वर्षात फक्त नाट्य परिषदच नाही तर नाट्य परिषदेच्या एकोणसाठ साठ शाखा आहेत त्या पण सक्षमपणे काम करू शकतील याची मला खात्री आहे. आता मी इथे थांबतो, उद्या अजून बोलीन काहीतरी, पण तुमचं सगळ्यांचं परत एकदा या शंभरव्या नाट्य संमेलनात मी खूप मनापासून स्वागत करतो. जय हिंद, जय Maharashtra.